जुन्या पिढीतील कवी काव्यविहारी धोंडो वासुदेव गद्रे अठराशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याहत्तर ही कविता आठवणीतल्या कविता भाग तीन या पुस्तकातून घेतली आहे. डाळिंबाच्या दाण्याला भुलून स्वतःचे स्वातंत्र्य गमावणाऱ्या पोपटाच्या नादान वृत्तीचे वर्णन या कवितेमध्ये आलेले आहे. पाळीव पोपटास.
हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती. कवठी तू कवठावरली, कवटी तू कवठावरली, फोडिलीस एका काळी, ती चोच आज बोथटली, ती चोच आज बोथटली. करीतोस गुजारा धनी टाकीतो त्या तुकड्यावरती, करीतोस गुजारा धनी टाकीतो त्या तुकड्यावरती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती. चैनीत घेत गिरक्यांशी स्वच्छंदे वनी फिरलासी, चैनीत घेत गिरक्यांशी स्वच्छंदे वनी फिरलासी. गगनात स्वैर उडलासी, गगनात स्वैर उडलासी. ते स्वातंत्र्याचे दिन सोन्याचे आठव तू चित्ती, ते स्वातंत्र्याचे दिन सोन्याचे आठव तू चित्ती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती. चाहील ते झाड बघावे त्यावरी स्वैर उतरावे, चाहील ते झाड बघावे त्यावरी स्वैर उतरावे. फळ दिसेल ते फोडावे, फळ दिसेल ते फोडावे. मग उडून जावे खुशाल असली तेव्हाची रीती, मग उडून जावे खुशाल असली तेव्हाची रीती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती. पूर्वीची हिम्मत गेली स्वत्वाची ओळख नुरली, पूर्वीची हिम्मत गेली स्वत्वाची ओळख नुरली. नादान वृत्ती तव झाली, नादान वृत्ती तव झाली.
करीतोस धन्याची हांजी हांजी तू पोटासाठी, करीतोस धन्याची हांजी हांजी तू पोटासाठी. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती. येताच धनी नाचावे नाचत त्या सत्कारावे, येताच धनी नाचावे नाचत त्या सत्कारावे. तो वदेल ते बोलावे, तो वदेल ते बोलावे, तेव्हाच टाकीतो मालक दाणे असले तुझ पुढती, तेव्हाच टाकीतो मालक दाणे असले तुझ पुढती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती. हे दाणे दिसती छान जरी लाल आणि रसपूर्ण, हे दाणे दिसती छान जरी लाल आणि रसपूर्ण. त्याज्यते विषा समजान, त्याज्यते विषा समजान. पिंजऱ्यात मिळती म्हणून तयाची मुळी नाही महती, पिंजऱ्यात मिळती म्हणून तयांची मुळी नाही महती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती. हा अधपत तव झाला डाळिंबची कारण याला, हा अधपत तव झाला डाळिंबची कारण याला. भुलुनिया अशा तुकड्याला, भुलुनिया अशा तुकड्याला. पिंजऱ्यात मेले किती अभागी पोपट या जगती, पिंजऱ्यात मेले किती अभागी पोपट या जगती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती.